निवेदन देऊन आलं नाही, निवेदन देऊन आलं नाही. निवेदन देऊन आलं. जाओ पीछे चलो, सब जने चलो.
नाही, नंतर नंतर घेऊन ना, आम्ही कुठे चाललो नाही ना ताई, तुम्ही नंतर घेऊन जावा. अहो, मी आहे ते.
पूर्णपणे मोकळं करायचं.
ह्या साईडला मधला हा पॅसेज.
समोरची अजूनही पुढची इकडे इकडे या बाजूला. खाली बसा, खाली बसा, त्यांना खाली बसा. अजून पलीकडे सरा.
कोण बोलणार आहे? आवाज थोडासा लाऊडली आहे.
आज आम्ही इथं सर्व फलटण तालुका शहर समाजात आम्ही आज इथं थांबलोय. त्याचा एक उद्देश होता, येथे झालेला अमानुष भ्याड अतिरेकी हल्ला जो भारतीयावर झाला, त्याचा फलटण तालुका सर्व मुस्लिम समाजातर्फे आम्ही जाहीर तीव्र निषेध करतो. ज्यांनी माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य केले त्यांना शासनाकडून कडक झालेच पाहिजे, अशी आमची फलटण तालुका मुस्लिम तर्फे अशी अल्लातर्फे आम्ही प्रार्थना करतो. आणि या अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला आहे तो जे कुठल्याही धर्माला न साजणार असं हे कृत्याचं तालुका परत एकदा फलटण तालुका मुस्लिम समाजातर्फे जाहीर असं निषेध, जाहीर निषेध, जाहीर.
कोण बोलणार अजून? कोण नाही
पाकिस्तान
पाकिस्तान.
भारत माता की, भारत माता की.
वंदे वंदे वंदे.
करायचं काय?
खाली
वाद्यांचं काय?
भारत माता की,
भारत माता की वंदे वंदे. साहेब यायला पाहिजे.
भारत माता की, भारत माता की.
भारत माता की, माता की.
आता करायचं काय?
आतंकवाद करायचं काय?